नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये काही जबरदस्त ट्विस्ट आपल्याला इकडे बघायला मिळतोय. आता इकडे अंबिकाने वेदाचा जीव वाचवलेला राहतो आणि मंजिरीच्या विरोधात फार मोठासा निर्णय घेतलेला राहतो. तो कोणता निर्णय सगळं सगळ्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आजचा व्हिडिओ फारच जबरदस्त आहे, अजिबात स्किप करू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे ही मंजिरी बोलते, आता मी वेदाचा जीव घेऊन टाकणार. एकदाच आता वेदाचा जीव घेऊन टाकला तर मला फक्त दोनच कवड्या उरतील. त्या दोन कवड्या अवघ्या मी 24 तासात पूर्ण करणार. जर का 24 तासामध्ये त्या माझ्या दोनही कवड्या उरलेल्या पूर्ण झाल्या तर चिरतारुण्य डायरेक्टच मिळून जाईल. त्याच विचारात ती मंजिरी पडलेली असते. आता मात्र इकडे ही मंजिरी डायरेक्टच वेदा पुढे जाते आणि वेदाला म्हणते, वेदा चल बरं माझ्या बेडरूममध्ये तू. तेवढ्यात वेदा पण बोलते, मला अजिबातच तुमच्या बेडरूममध्ये यायचं नाही आहे. तेवढ्यात मंजिरी बोलते, का बरं तू माझ्या बेडरूममध्ये येत नाही आहे बरं? तेवढ्यात वेदा पण बोलते, कशाला आजी मी तुझ्या बेडरूममध्ये येऊ, मला माझ्या बेडरूममध्ये राहू दे ना, तिथे मस्त असे खेळणे, मी खेळणे मस्तपैकी खेळत बसेल. तेवढ्यात मंजिरी पण बोलते, मला तुझ्याशी एक खूप महत्त्वाची अशी गोष्ट सांगायची आहे, मला तुझ्याकडे एक महत्त्वाचं असं काम आहे. तेवढ्यात वेदा पण बोलते, काय काम आहे बरं ते मला तू आत्ताच सांग. तेवढ्यात मंजिरी पण बोलते, नाही तू प्लीज माझ्या बेडरूममध्ये चल. असं म्हणून प्रेक्षकांनो आता इकडे ही मंजिरीनं डायरेक्टच वेदाला तिच्या बेडरूममध्ये घेऊन येते आणि ती मंजिरी म्हणते वेदाला, वेदा बाळा 2 मिनटं थांब बरं का, मी तुला काहीतरी खायला देते. असं म्हणून प्रेक्षकांनो ही मंजिरी ना एक गोष्ट अशी वेदाला खायला देते. ती गोष्ट खाल्ल्यावर ना वेदाला फार असा त्रास येतो. वेदा डायरेक्टच तिथे चक्कर येऊन खाली पडणार राहते. पण तेवढ्यात वेदा बोलते, हे काय आहे बरं? तेवढ्यात मंजिरी बोलते, अगं वेदा हा एक प्रसाद आहे देवाचा, हा प्रसाद खाऊन घे बरं तू. तेवढ्यात वेदा पण बोलते, नको आजी मला खरंच नको, माझं खूप पोट भरले, मला अजिबातच भूक नाही. पण तेवढ्यात मंजिरी बोलते, अगं प्रसादाला असं नाही म्हणायचं नसतं, प्रसाद खायचा राहतो, हा देवाचा प्रसाद आहे, महागौरी आजीचा प्रसाद आहे, हा तू प्रसाद खाच बरं, हा प्रसाद नाही खाल्ला तर खूप असं वाईट होऊन जाईल, तुला अभ्यास चांगला येईल हा प्रसाद खाल्ला तर, हे घे बरं तू प्रसाद खा. वेदा बोलते, बरं ठीक आहे चालेल. पण प्रेक्षकांनो त्या क्षणी डायरेक्टच तिथे ना अंबिका येऊन जाते. अंबिकाला काही ना काहीतरी असं मनातनं जाणवत राहतं त्या प्रसादामध्ये काहीतरी गडबड आहे. आता इकडे अंबिका डायरेक्टच ना मीराला बोलवते. मीरा डायरेक्टच म्हणते, वेदा बाळा 2 मिनटं थांब तू. तेव्हा प्रेक्षकांनो वेदा तो प्रसाद खाताना थांबते. मंजिरी ते एकदम अशी घाबरून गेलेली राहते. मंजिरी बोलते, हे सगळं काय चाललंय बरं, एकदाच जर काय वेदाने प्रसाद खाल्ला असताना माझं काम तरी झालं असतं बरं, जर का एकदाच्या वेदाने खाल्लं असतं ना तर वेदा डायरेक्टच माझ्या तावडीमध्ये आली असती आणि मी नंतर डायरेक्ट वेदाचा जीव घेऊन टाकला असता. आता तेवढ्यात मीरा पण बोलते, काय करत आहे बरं वेदा तू, चल बरं 2 मिनटं माझ्याबरोबर ये इकडे, तुला अभ्यास करायचा आहे बरं, किती वेळ झाला बरं केव्हाची तू खेळत आहे, तू अभ्यास केला आणि चल माझ्याबरोबर. असं म्हणून प्रेक्षकांनो आता इकडे ही मीरा आहे ना डायरेक्ट वेदाला तिथून घेऊन जाते. आता इकडे अंबिकाला पण आहे ना प्रचंड असा संशय आलेला राहतो त्या मंजिरीवरती. आता डायरेक्ट अंबिका आहे ना मंजिरी पुढे जाऊन म्हणते, आई मला 100% खात्री तुमच्यामध्ये काहीतरी काळं बेरं चालू, तुमच्या मनामध्ये ना काहीतरी चुकीचं चाललंय, तुम्हीच काहीतरी नाटकं करत आहे. आता प्रेक्षकांनो इकडे मंजिरी एकदम घाबरून जाते, कारण की मंजिरीला माहीत राहतं ही सगळं अंबिकाला आपलं सत्य कळलेलं आहे बरं. आता इकडे मंजिरी एकदम घाबरते. मंजिरी बोलते, हे अंबिकाला कळाले, आता हे सगळं मला मार्जरीला जाऊन सांगावं लागेल. आता इकडे ही मंजिरी डायरेक्टच मार्जरी पुढे जाऊन सांगते. मंजिरी म्हणते मार्जरीला, त्या अंबिकाला ना डाऊट आला आहे माझ्यावरती. तेव्हा मार्जरी पण बोलते, आता जर का तिला तुझ्यावरती डाऊट आला असेल ना, आता एकच पर्याय उरला आहे बरं, आता लवकरात लवकर वेदाचा जीव घेऊन टाकायचा आणि त्या मीराचा पण जीव घेऊन टाकायचा. जर का त्या दोघांचा लवकर आपण जीव नाही घेतला तर तिकडे ती अंबिका काही पण करू शकते. त्या अंबिकाकडे पण एक शक्ती आहे, महागौरी आजीने तिला शक्ती दिली आहे.
शिवनाथनी पण तिला शक्ती दिली आहे, मी तुला जे सांगते तेच कर, तू लवकरात लवकर वेदाचा जीव घेऊन टाक. ती बोलते, मी वेदाचा जीव घ्यायचा प्रयत्न केला होता, मी वेदाला ना एक गोष्ट अशी खायला दिली होती, ती खाल्ल्यावर ना ती आपल्या तावडीत येणार होती, पण ती गोष्ट त्या मीरा पायरी तिने खाल्ली नाही. त्यात मार्जरी पण बोलते, आता तुला काही देखील एक करून त्या वेदाला मारलं पाहिजे, तू काही तिला खायला दे का कसं पण मार, पण तू त्या वेदाला मारून टाक तरच आपलं काम होईल. त्यात मंजिरी पण बोलते, हो मी त्याचाच प्रयत्न करत आहे. आता मात्र इकडे ह्या वेदाला ना थोडासा डाऊट आलेला राहतो त्या मंजिरीवरती. तेव्हा आता वेदा पण बोलते, आजी ना फार चुकीच्या वागत आहे बरं, मला असं वाटत नव्हतं आजी अशा वागतील, आजीचे ना मनामध्ये काहीतरी चाललंय ते काही देखील एक आपल्याला सांगत नाहीये. आजी माझ्याशी बोलताना ना फार अशी अडखळली होती, आजीच्या मनामध्ये काहीतरी आहे पण ती आपल्या सगळ्यांना काही देखील एक ती सांगत नाहीये. आजीचं पहिलेचं वागणं आत्ताच्या वागण्यामध्ये तिचा फार फरक आहे बरं. आता इकडे मीराला पण तिच्यावरती संशय आलेला राहतो मंजिरीवरती. आता इकडे मीरा डायरेक्टच ना अंबिकाला सांगते, वेदाला असं वाटत आहे की आईसाहेब काहीतरी चुकीचं वागत आहे, आईसाहेबांच्या मनामध्ये काहीतरी आहे ते आपल्या सगळ्या घरच्यांपासून लपवते, आपल्या सगळ्या घरच्यांना ते काही देखील एक सांगत नाहीये. तर आता अंबिका पण बोलते, हो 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 मीरा, हेच सगळं खरं आहे बरं, हे असं मला पण मनातनं जाणवत आहे बरं. तर मीरा पण बोलते, तुम्हाला दोघांना असं जाणवते म्हणजे 100% मध्ये काहीतरी गडबडी, आपण या सगळ्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावला पाहिजे, आपण या सगळ्या गोष्टीचा शोध लावला पाहिजे, त्यांच्या मनामध्ये काहीतरी नेमकी काहीतरी चाललं आहे. तर आता इकडे ही अंबिका पण बोलते, हो आपण तसंच करू असं म्हणून प्रेक्षकांनो आता इकडे अंबिका ना डायरेक्टच लपून मंजिरीचं बोलणं ऐकणार राहते. आता अंबिकाला मनातनं थोडं असं पण वाटत राहतं की आपण यांना दिसत आहे पण हे मुद्दामच नाटकं करतायत असं म्हणून आता प्रेक्षकांनो इकडे ही अंबिका आहे ना मुद्दामच लपून मंजिरीचं बोलणं ऐकते. आता इकडे ही मंजिरी ना डायरेक्ट मायाशी बोलू लागत असते. मंजिरी म्हणते मायला काही देखील एक हो वेदाला तू माझ्या जवळ आणायचं. तेव्हा आता ती माया पण बोलते, हे सगळं काय चाललंय बरं तुमचं, आता वेदाशी तुमचा काय संबंध आहे बरं, आपल्या टार्गेटवरती तर ती मीरा होती ना, आता वेदाचं काय आलं बरं परत तुमच्या मनात. तेव्हा आता ती पण बोलते, मी तुला जेवढं सांगेल तेवढंच तू कर. आता प्रेक्षकांना इकडे अंबिकाला खात्री पटलेली राहते, हेच काहीतरी कट कारस्थान आणि हेच काहीतरी नाटकं करत आहे. आता इकडे ही अंबिका डायरेक्टच आहे ना मीरा पुढे जाते. अंबिका म्हणते मीराला, मी त्या दोघांचं बोलणं ऐकलं, ते बोलत होते वेदाला काही देखील हो माझ्यापर्यंत आणून द्यायचं तू, असं ते आईसाहेब बोलत होते डायरेक्ट त्या मायाला. प्रेक्षकांनो आता इकडे मीराला एक एकदम मोठासा धक्का लागतो. आता इकडे ही माया पण येते. माया बोलते, वेदा वेदा तुला आहे ना आजी बोलवत आहे, आजीकडे काहीतरी मस्त असा खाऊ आहे, आजीकडे ना चॉकलेट आहे तुझ्यासाठी, मस्त मस्त असे खेळणे, तुझा बरं आजीकडे. तर आता ती वेदा पण बोलते, हो हो मी जाते असं म्हणून वेदा पण निघणारच राहते. तेव्हा तिथे तिला मीरा अडवते. मीरा बोलते, थांब बरं वेदा, तू आईचा अभ्यास उरला अभ्यास पूर्ण कर आणि मग जातो. आता इकडे ही मीरा आहे ना डायरेक्टच त्या मायाला बोलते, तुमच्या दोघांच्या मनामध्ये काहीतरी चाललंय ते आता मला सगळं कळालं आहे, आता मी तुम्हाला दोघांना अजिबातच सोडणार नाही. आईसाहेबांना काय गरज होती बरं वेदाला तिथे बोलवायची, त्यांच्या मनामध्ये 100% काहीतरी एक गडबड आहे, मला त्यांचं सत्य सगळं कळालेलं आहे. आता इकडे ही माया एकदम घाबरून जाते. माया बोलते, सगळं काय बोलते बरं तू. त्यात मीरा पण बोलते, आता मी तुम्हाला दोघांना अजिबातच सोडणार नाही, आता मी काय करते ते बघाच असं म्हणून प्रेक्षकांनो आता ही मीरा ना डायरेक्ट दादासाहेबांपुढे जाते. मीरा म्हणते दादासाहेबांना, हे सगळं असं असं घरामध्ये चाललं आहे. आता जे काय सगळं घडलेलं राहतं तिथे सगळं सांगून टाकते. तर दादासाहेब पण बोलता, हे असं वागतील मला असं अजिबातच वाटलं नव्हतं. ती माया एक वेळ डोक्यावर पडली, मी तिचं समजू शकतो, पण ही मंजिरी मंजिरी असं वागेल याच्यावरती मला अजिबातच विश्वास नाही. आपण याचा काय ते सोक्षमोक्ष लावूनच टाकू असं म्हणून प्रेक्षकांना आता इकडे दादासाहेब पण यांना मंजिरीला खाली बोलवता. आता दादासाहेब डायरेक्ट मंजिरीला विचारता, हे सगळं मनामध्ये काय चाललंय बरं, मला काय सत्य ते सगळं कळलंच पाहिजे. तेव्हा मंजिरी पण बोलते, हे सगळं काय बोलत आहात बरं तुम्ही? तर दादासाहेब पण बोलता, मला सगळं सत्य कळालं आहे, तू हे सगळं काय प्रयत्न करत आहे बरं वेदाला त्रास द्यायचा. त्यात मंजिरी बोलते, मी थोडे वेदाला त्रास द्यायचा प्रयत्न करत आहे. आता तेव्हा मीरा पण बोलते, मी तुमच्या दोघांचं बोलणं ऐकलं आहे माया आणि तुमचं. तेव्हा मंजुरी तो एकदम अशी घाबरून जाते. मंजुरी बोलते, यांनी आपल्या दोघांचं बोलणं ऐकलं म्हणजे आता आपलं काही देखील एक खरं नाही. तर आता ती मीरा पण बोलते, मी तुमच्या दोघांचं सगळं बोलणं ऐकलं आहे, तुम्ही बोलत होते त्या मीराला अजिबातच सोडायचं नाही, त्या मीराला मारून टाकायचं आणि वेदाला माझ्या जवळ आणतो असं तुम्ही बोलत होते त्या मायाशी. त्यात मंजुरी पण बोलते, हे सगळं खोटं आहे बरं, हे सगळं अजिबातच खरं नाही. मंजुरी एकदम अशी घाबरून गेली राहते. दादासाहेबला पण तिच्यावर एक वेळ असा डाऊट आलेला राहतो. दादासाहेब बोलता, जर काय सगळं खरं असेल ना मंजुरी, मी तुला अजिबात सोडणार नाही, मी तुला अजिबात माफ करू शकणार नाही, तू फार चुकीचं वागत आहे, जर का सगळं खरं असेल तर तुझा अंत जवळ आला आहे असं डायरेक्ट प्रेक्षकांनो दादासाहेब बोलता. मंजूर तर एक वेळ एकदम अशी घाबरून जाते. तर प्रेक्षकांनो तिथे शिवनाथ येतो. शिवनाथ डायरेक्ट मीराला आवाज देतो. शिवनाथ म्हणतो मीराला, मीरा आहेस का गं तू? तर मीरा पण बोलते, बाबा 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 तुम्ही आलात, एकदम मस्त काम झालं बरं, आला या बरं आतमध्ये. तेव्हा दादासाहेब पण बोलता, बरं झालं तुम्ही आला, मला तुमच्याशी फार महत्त्वाचं बोलायचं आता. तेव्हा प्रेक्षकांनो इकडे ना दादासाहेब पण शिवनाथला म्हणता, मला तुमच्याबरोबर खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा शिवनाथ पण बोलतो, काय बोलायचं आहे बरं? तर दादासाहेब पण बोलतो, ह्या घरामध्ये फार विचित्र अशा गोष्टी चालू आहे. तेव्हा शिवनाथ पण बोलतो, मी त्या सगळ्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावण्याकरता इथे आलो आहे. तुमची बायको फार नीच, फार कट कारस्थानी आहे ती. त्या बाईनी ना माझ्या मुलीचा जीव घ्यायचा प्रयत्न केला होता, माझ्या नातीचा पण तिने जीव घ्यायचा प्रयत्न केला होता. प्रेक्षकांनो आता इकडे शिवनाथनी सांगितलेलं राहतं, दादासाहेबांना पूर्णपणे तिच्या बोलण्यावरती विश्वास पटलेला राहतो. आता दादासाहेब मंजिरीच्या विरोधामध्ये ना फार मोठासा निर्णय घेणार राहता. आता दादासाहेबांचा मंजिरीच्या विरोधामध्ये तो कोणता निर्णय पाहतो फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, तुला जपणार या मालिकेमध्ये पुढे काय होईल ते कमेंट करून सांगायला अजिबातच विसरू नका. अशाच मालिकेच्या डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.